दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या सातपूर मळे परिसरात बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गुरुवारी सायंकाळी सहा वाजता गोरक्षनाथ रोडवरील घाटोळ मळे परिसरात रोहिणी घाटोळ या शेतात काम करत असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. रोहिणी घाटोळ यांना बिबट्याची चाहूल लागताच त्यांनी प्रसंगावधान दाखवत जोरात आरडाओरड सुरू केली. आवाज ऐकून शेजारील शेतात असलेल्या नागरिकांनी तसेच त्यांच्या कुटुंबातील लोकांनी तातडीने धाव घेतली. बिबट्याला पाहून त्यांनाही घबराट झाली. मात्र त्यांच्या मदतीमुळे रोहिणी घाटोळ बिबट्याच्या हल्ल्यातून थोडक्यात बचावल्या. या घडलेल्या सर्व प्रकाराबाबत सविस्तरपणे सांगताना त्यांनी सांगितले की शेतात पाणी घालत असताना अचानक मला बिबट्या दिसला. आरडाओरड केल्यामुळे शेजारील लोक मदतीला धावून आले आणि बिबट्याला माघारी फिरावे लागले. थोडक्यात माझे प्राण वाचले असल्याचंही रोहिणी घाटोळ यांनी यावेळी सांगितले.
हा, काल संध्याकाळी पाच साडेपाच वाजेच्या सुमारास मी ते गव्हाला पाणी देत होते आणि तो त्या तार कंपाऊंडच्या त्या बाजूला उभा होता तो.
ओके.
मला आवाज आला, त्याच्यामुळे मी आवाज दिला, म्हणजे काय वाजते बुवा याच्यात. मग मी या शिक्षकाचा आवाज दिला, तो बाहेर आला. तो मला वाटलं डुक्कर आहे का काय, मी त्यामुळे शांत ते उभे होते.
हो हो.
जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत मी ते थांबूनच होते. नंतर तो त्या तार कंपाऊंडच्या इकडून आला पळत. मग तो आल्यानंतर मी पळले आणि पडले गावामध्ये. मग मी पळत सुटले. मग आवाज दिला यांना घरच्यांना, मग सगळे पळत पळत आले का मग ते
तुम्ही तुमचा कशा प्रकारे काल बचाव केला या बिबट्यापासून, काय सांगणार?
हा, मग मी बाकीच्यांना आवाज दिला का बिबट्या आला, बिबट्या आला बा असं ओरडले.
हो.
मग ते सगळे धावत आले. मग त्यांनी हुसकून दिलं आणि मी पण घरी पळत येत आले.
काल कु- कुठं लागलं वगैरे तुम्हाला काही?
नाही, खाली पडले, थोडंसं हाताला घसरलं, बाकी काय नाही. मग आता
मग तुम्ही जेव्हा ब- स्वतःचा बचाव करण्यासाठी प- पळत सुटल्या, त्या आजूबाजूला तुमचे नातेवाईक शेतकरी पण होते, त्यांनी काय केलं मग?
हा, शेतकरी होते ते काटे काटे वाटे घेऊन आले, काटे वगैरे.
काही लाठ्या काठ्या? हम्म.
मग त्यांनी हुसकून दिला. मग परत तो गव्हामध्ये त्याचे बघायला गेला शिकाराचा.
आणि जे वन अधिकारी असतील ते कोणी आलं होतं का काही काल वगैरे?
हो, आले होते, दोन तीन वन अधिकारी आले होते, रात्री पण आले होते.
ओके.
आणि त्यांनी पण आम्ही पिंजरा देऊ तुम्हाला लावून असे आश्वासन दिलं आम्हाला, पण अजून काही दिलं नाही. ते देण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांच्याकडून आज इच्छा हे करते. त्यांनी देवा लवकरात लवकर त्यांनी आमची मदत करावी. आणि आमची शेतकरी वर्ग असल्यामुळे आम्ही संध्याकाळपर्यंत इथं काम करत असतो आणि आम्हाला ते लवकरात लवकर त्यांनी पाठवावे. आमचे ग- गाई वासरं पण राहतात ओपन मध्ये ते पण, त्यांनी लवकरात लवकर तो पिंजरा पाठवून आम्हाला सहकार्य करावे एवढं सांगते त्यांना मी.
हो हो.
घटना घडली तेव्हा परिसरातील काही नागरिकांसह रोहिणी यांच्या कुटुंबातील सदस्यांनीही मोठ्या आवाजात ओरडत काठ्या घेऊन बिबट्याला घाबरवले, ज्यामुळे तो परत निघून गेला. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कृष्णा घाटोळ यांनी या घडलेल्या प्रकाराबाबत बोलताना सांगितले की गेल्या काही दिवसात तीन वेळा बिबट्याचा वावर वाढलाय. वन विभागाने पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा अनेकांना बिबट्याच्या हल्ल्यात आपले प्राण गमवावे लागतील.
म्हणजे नकळत बिबट्या या भागात फिरतोय, नकळत या भागात बिबट्या फिरतोय, पण कधी कोणाला म्हणजे लक्षातच नाही.
हो हो
त्यांना असं वाटलं डुकर वगैरे असेल, पण अं, ज्यावेळेस बिबट्या त्यांच्या मागे लागला त्यावेळेस मग त्यांनी आरडाओरडा केला. आरडाओरडा केल्यानंतर मग बाकीच्या शेतकऱ्यांना पण आम्ही सतर्क केलं आणि तो प्रत्यक्ष आमच्या अं, म्हणजे काकूंना म्हणजे त्यांनी तर बघितलंच, पण बाकी शेतकरी मळे वर्गाला पण दिसतोय तो.
हो.
तर अं, आम्ही वन विभागाचे पावरा साहेब यांना अश म्हणजे अं, लेखी अर्ज केला.
काल केला? हो.
हो, काल केला. तर अं, त्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही तुम्हाला अं, पिंजरा अवेलेबल करून देतो.
केंद्रावर ते काल जेव्हा ही घटना घडली तेव्हा मग तुम्ही त्यांना अधिकाऱ्यांना कॉल केला होता, त्यांनी प्रत्यक्ष स्पॉटला पाहणी वगैरे केली का?
नाही नाही हो, त्यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली. त्यां- त्यांनी आश्वासन पण दिलं की आम्ही पिंजरा लावून देतो.
हो.
तर मग ते पावरा साहेबांनी आश्वासन दिलंय, आज बघू पि- पिंजरा लावण्याचा प्रयत्न करतोय.
अजून पिंजरा लावलाच नाही अजून?
अं, म्हणजे अवेलेबल नव्हतं त्यांच्याकडे, पण आज अवेलेबल करून देत आहे ते. तर अं, पावरा साहेबांनी नक्कीच आम्हाला लवकरात लवकर पिंजरा अवेलेबल तयार करून आमच्या शेतकरी वर्गाला मदत करावी.
हो.
आणि एक आश्वासन म्हणजे एक सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की प्रत्येकाची कोणाचं नुकसान होऊ नये, कारण की हो, जनावर वगैरे.
लहान लहान मुलं असतात, गाई जनावर असतात.
तर अं, लवकरात लवकर तो बिबट्या जेरबंद झाला तर आमच्या शेतकरी वर्गाला नक्कीच अं, फायदा होऊ शकतो.
नेमकं काय प्रकार घडला होता मग काकूंसोबत, आपण काय सांगू शकतो, काय सांगू?
काकूंचा म्हणजे ते गव्हाला पाणी देत असताना त्यांनी आरडाओरडा केला, असं वाटलं, म्हटलं त्यांनी साप वगैरे बघितला असेल, कारण की कधी वन्य प्राण्यांचं इकडं फिरणं वावर नव्हतंच.
हो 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 वावर असं.
तर मग त्यांनी आरडाओरडा केला म्हणे बिबट्या. तर मग आम्ही काठ्या वगैरे घेऊन गेलो तो, पण मग तोपर्यंत फशार झाला होता तो.
गेल्या महिन्यात या भागात बिबट्याने दोन वेळा पाळीव प्राण्यांवर आणि नागरिकांवर हल्ल्याचा प्रयत्न केला होता. या घटना वारंवार घडत असल्यामुळे स्थानिक रहिवासी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी करत आहेत. वन विभागाला या परिस्थितीवर तात्काळ उपाययोजना करण्याची आता आवश्यकता आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, nashik.